नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की बांधकाम कामगार योजनांचे जे भांडे आहे ते त्यांचे वाटपाला आता सुरुवात झालेली आहे. आपण कोणत्या कोणत्या वस्तू आहे यामध्ये आपण ते बघणार आहोत. यामध्ये ताट चार आहे, वाट्या आठ आहे, पाण्याचे ग्लास चार आहे, पातेले झाकणासह एक म्हणजेच की असे पातेले झाकणासह एक, आणखीन पातेले झाकणासह एक, मोठा चमचा भात वाढण्याकरता एक, मोठा चमचा वरण वाढण्याकरता एक, पाण्याचा जग दोन लिटरचा हा एक, मसाला डब्बा सात भाग एक, डब्बा झाकणासह चौदा इंच एक, डब्बा झाकणासह सोळा इंच एक, डब्बा झाकणासह अठरा इंच एक, परात एक, प्रेशर कुकर पाच लिटर स्टेनलेस स्टील एक, कढई स्टील एक, स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगरडासह एक. या वस्तू आपल्याला बांधकाम कामगार योजनामध्ये ह्या वस्तू मिळणार आहे. धन्यवाद.